सर, उत्तराखंडमध्ये घटना घडली आहे, त्याबद्दल आपलं काय आहे, काय?
आज रोजी उत्तरकाशीमध्ये ढगफुटी आणि लँडस्लायडिंगमुळं नुकसान झालेलं आहे. नांदेड येथील 11 पर्यटक हे त्या ठिकाणी त्या भागामध्ये गेलेले होते. त्यापैकी श्री सचिन पत्तेवार व इतर 10 जण असे 3 कुटुंबातील सर्व सदस्य आहेत. ते सर्वजण सुखरूप आहेत. त्यांच्याशी स्वतः आम्ही कॉन्टॅक्ट केला आहे, बोलणं झाले आहे आणि त्यांनी स्वतः आम्ही अत्यंत सुखरूप आहेत असं सांगितलेलं आहे. तसंच काही अडचण आल्यास जिल्हा प्रशासनाच्या संपर्कात राहूत असंही आमचं बोलणं झालेलं आहे. उद्या त्यांना त्या ठिकाणाहून निघण्यासाठी रस्ते सुद्धा खुले होणार आहेत अशी तिथल्या प्रशासनानं त्यांना माहिती दिलेली आहे, असं देखील बोलणं झालेलं आहे. आणि त्यामुळं त्यांच्या कोणत्याही नातेवाईकांनी, मित्रपरिवारांनी, नांदेड जिल्ह्यातील नागरिकांनी कोणतीही काळजी करण्याचं कारण नाहीये. जिल्हा प्रशासन त्यांच्या संपर्कात आहे.